नवीन शैक्षणिक धोरण आणि विश्वगुरू होण्याची वाटचाल. गुरुकुलच्या झाडाखाली शिकणाऱ्या विद्यार्थ्यांपासून ते आजकालच्या डिजिटल लॅबमधील विद्यार्थ्यांपर्यंत प्रत्येक भारतीय शिक्षण व्यवस्थेने खूप मोठा प्रवास केलेला आहे. पण आता हा प्रवास फक्त परीक्षा पास होण्याचा नाही, तर विश्वगुरू बनण्याचा आहे. नमस्कार मंडळी, मी कृतिका आणि तुम्ही बघत आहात ट्रेंडी गप्पा. आज आपण बोलणार आहोत भारतीय शिक्षणाचं नवरूप, नव्या दिशेचं नाव राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीस आणि आपल्या विश्वगुरू होण्याच्या वाटचालीबद्दल. पुण्यात नुकतीच राष्ट्रीय शिक्षण धोरण विश्लेषण आणि भारतीय ज्ञानसंपदा या विषयावर तीन दिवसीय आंतरराष्ट्रीय परिषद पार पडली. या परिषदेत देशभरातील शिक्षण तज्ज्ञ, गुरुकुल आणि संशोधकांनी भारतीय शिक्षण व्यवस्थेबद्दल आणि त्यांच्या बदलांची दिशा यावर चर्चा केली. भारतीय शिक्षणाचा पाया गुरुकुल परंपरेत आहे, जिथं शिक्षक आणि विद्यार्थी याचं नातं केवळ ज्ञान देणं एवढंच नव्हे, तर नैतिकता, संस्कार आणि जबाबदारी शिकवणं हेही जास्त उद्दिष्ट आहे. आज राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीस या परंपरेला आधुनिक तंत्रज्ञानाशी जोडत आहे. या धोरणात सब्जेक्ट बास्केट सिस्टीम म्हणजेच विषयगट प्रणाली आणली आहे. विद्यार्थी आता त्यांच्या आवडीच्या क्षेत्रामध्ये अभ्यास करू शकतात. डिजिटल डेटा आणि साक्षरता, उद्योजकता, सांस्कृतिक वारसा, पर्यावरण, आरोग्य, योग, क्रीडा आणि अशा नवीन उपक्रमांमध्ये अनेक विषयातून. यामुळे विद्यार्थ्यांना फक्त पुस्तकाचं ज्ञान नाही, तर जीवन कौशल्य आणि व्यावसायिक अनुभव दोन्ही मिळणार आहेत. या नव्या प्रणालीमध्ये शिक्षण अधिक लवचिक, व्यावहारिक आणि मूल्याधारित बनतंय. प्रत्येक विद्यार्थ्याला आपल्या आवडीच्या क्षेत्रामध्ये करिअर घडवण्याची संधी मिळते. यामुळे भारतातील शिक्षण संस्था जागतिक स्तरावर नव्या आत्मविश्वासाने उभ्या राहत आहेत. शिक्षण हेच शक्तीचं खरं शास्त्र आहे. पण या नव्या शैक्षणिक धोरणामध्ये भारत केवळ शिक्षण क्षेत्रात नव्हे, तर ज्ञान, संस्कृती आणि नवीन उपक्रमांच्या पातळीवर विश्वगुरू बनण्याच्या दिशेने वेगाने वाटचाल करत आहे. शिक्षण म्हणजे फक्त नोकरीचं साधन नाही, तर समाज घडवण्याचं माध्यम आहे. या नव्या शिक्षण प्रणालीला आपलंसं करून प्रत्येक विद्यार्थी उद्याचा रिस्पॉन्सिबल ग्लोबल सिटीजन होऊ शकतो. तुमचं मत या नवीन शिक्षण प्रणालीबद्दल काय आहे? खालील कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण ट्रेंडी गप्पामध्ये आम्ही आणत आहोत अशाच काहीतरी वेगळं आणि विचार करायला लावणार.